नमस्कार, Ashwini's annpurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बटाटा आणि साबुदाण्याचे मस्त असे खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे पळी पापडाची रेसिपी पाहणार आहोत. तर हे पापड पहा काय मस्त असे पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत तयार झालेले आहे. हे पापड बनवायला अतिशय सोपे आहे. जर तुम्हाला हे पापड जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर त्याचंही प्रमाण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओला अगोदरच एक लाईक नक्की करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर हे पळी पापड मी एक वाटीच्या प्रमाणामध्ये करणार आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर त्याचंही प्रमाण मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर घरातली एखादी वाटी फिक्स करायची आहे किंवा मेजरिंग कप असेल तर त्याने मोजून बरोबर एक वाटीभर किंवा एक कपभर आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. त्यानंतर हा साबुदाणा आपल्याला चोळून चोळून दोन पाण्याने छान असा धुवून घ्यायचा आहे, कारण साबुदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे भरपूर सारं पाणी टाकून आपल्याला हा साबुदाणा चोळून चोळून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर साबुदाणा बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर हा तुम्ही साबुदाणा रात्रभरासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. आता यामध्ये पाणी घालून हा साबुदाणा मी रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे पाहू शकता आपला जो साबुदाणा आहे मस्त असा पांढरा शुभ्र मोत्यासारखा भिजलेला आहे. जर साबुदाण्यामध्ये पाणी जर कमी झालं किंवा असं वाटल्यास की साबुदाणा व्यवस्थित भिजला नाही तर थोडंसं पाणी टाकून पुन्हा आपल्याला हा साबुदाणा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे. हा साबुदाणा आता आपण जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि त्यानंतर आता ह्यामध्ये लागणारा जो बटाटा आहे तो किसून घेऊया. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून त्यानंतर त्याची सालं काढून घेतलेली आहे. आता जाड किसणीने किसून घ्यायचा आहे. जर बारीक किसणी असेल तर आपला जो बटाटा आहे हा साबुदाण्यामध्ये जास्त शिजला जातो आणि पापड्यांमध्ये दिसत नाही, म्हणून शक्यतो हा बटाटा आपल्याला जाड किसणीच्या मदतीने किसून घ्यायचा आहे. तर मस्त असा लांबसडक किस आपल्याला पाडून घ्यायचा आहे. होता होईलपर्यंत आपल्याला जाडच किसणीने हा जाड जाड किस तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे हा बटाट्याचा किस जो आहे हा पापड्यांमध्ये छान असा दिसला जातो आणि जेव्हा आपण साबुदाण्यामध्ये हा बटाटा शिजवू तेव्हा त्याचा जास्त गाळ होणार नाही. सर्व बटाटा माझा आता इथे किसून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण बटाटा लगेच लाल पडतो, त्यासाठी किसल्यानंतर लगेचच आपल्याला हा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला हा पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यामध्ये सुद्धा खूप स्टार्च असतं. तर आता त्यानंतर आपण आता लगेचच पापड्या बनवायला घेऊया. तर इथे मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. आता ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून बरोबर मी इथे चार वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. जर आवश्यकता लागली तर आपण यामध्ये अजून पाणी टाकून घेऊया. तर आता हे पाणी जे आहे आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्याच्या नंतर आपण जो भिजवलेला साबुदाणा आहे तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा शिजवून घ्यायचा आहे.
मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला सतत हलवत हा साबुदाणा छान असा शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ह्या पापड्या जास्त प्रमाणात बनवायच्या असेल, समजा दोन ग्लास जर तुम्ही साबुदाणा घेतला तर त्यासाठी तुम्हाला आठ ग्लास एवढं पाणी लागणार आहे किंवा पातेल्याने जर मोजून घेणार असाल तर एक पातेले जर तुम्ही साबुदाणा घेतला तर त्यासाठी चार पातेले एवढं पाणी लागणार आहे. जर आवश्यकता लागली तर थोडंफार पाणी तुम्ही यामध्ये वाढवू शकता. तर आता सतत ढवळत आपल्याला हा साबुदाणा मस्त असा तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला जो साबुदाणा आहे हा पाण्याच्या वर तरंगत नाही आणि ट्रान्सपरंट दिसत नाही, म्हणजे काचेसारखा पारदर्शक जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत हा साबुदाणा आपल्याला छान असा सतत हलवत शिजवत राहायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याच्या वर साबुदाणा तरंगत आलेला आहे आणि हलकासा ट्रान्सपरंटसुद्धा दिसत आहे आणि थोडंसं जे मिश्रण आहे हे घट्टसर दिसायला लागलेलं आहे. तर या स्टेजला आता आपल्याला यामध्ये जो किसलेला बटाटा आहे तो आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि छान व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे आणि यामध्ये मिक्स करायचा आहे. जो बटाटा आहे तो आपल्याला साबुदाण्यामध्ये अगोदरच घालायचा नाही. जर आपण हा बटाटा अगोदरच घातला तर साबुदाण्यासोबत तोही जास्त शिजला जाईल आणि पापड्यांमध्ये तो दिसणार नाही, कारण बटाटा किसलेला असल्यामुळे तो लवकर शिजला जातो आणि त्याचा गाळ होतो. त्यासाठी बटाटा जो आहे हा आपल्याला जेव्हा आपला साबुदाणा अर्धवट शिजला जाईल त्यानंतरच आपल्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे हे जरासं घट्टसर झालेलं आहे, कारण बटाटासुद्धा यामध्ये व्यवस्थित शिजला गेलेला नाही. तर यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर त्यासाठी मी बाजूला एक तांब्याभर जे पाणी आहे ते गरम करून घेतलेलं होतं. तर त्यातलं ज्या वाटीने आपण सुरुवातीला मोजून चार वाट्या पाणी टाकलेलं होतं तर त्याच वाटीने मोजून मी आता एक वाटी गरम पाणी टाकणार आहे. तर लक्षात ठेवायचं आहे इथे आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरू नका. आता हे जे मिश्रण आहे आपण अजून तीन ते चार मिनिटांसाठी छान असं शिजवून घेऊया. तर आपला जो साबुदाणा आहे हा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि बटाटासुद्धा हलकासा शिजला गेलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तिखटासाठी यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकत आहे किंवा तुमच्याकडे सुक्या लाल मिरच्या असतील तर त्या थोड्याशा जाडसर कुटून त्यासुद्धा यामध्ये वापरू शकता किंवा हिरवी मिरची जर असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर दोन चमचे इथे मी चिली फ्लेक्स टाकत आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही यामध्ये एक चमचा जिरंसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये जी चिली फ्लेक्स आहे ती आपण सर्वात शेवटी घातलेली आहे आणि अगदी वेळेवर घातलेली आहे. तर ही आपल्याला अगोदर न घालता अगदी शेवटला घालायची आहे, कारण आपल्या ज्या पापड्यांचा रंग आहे हा जास्त लालसर होईल, त्यासाठी जे चिली फ्लेक्स आहे, लाल मिरची आहे ते आपल्याला सर्वात शेवटी घालायचे आहे. तर आपलं जे मिश्रण आहे हे मस्त असं शिजलेलं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला बरोबर बारा ते पंधरा मिनटं हे मिश्रण शिजण्यासाठी लागलेलं आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला हे घट्टसर ठेवायचं आहे, यापेक्षा जास्त घट्टही ठेवू नका आणि पातळही ठेवू नका. तर हे परफेक्ट आहे. आता याच्या गरम गरम असतानाच आपल्याला पापड्या तयार करायच्या आहे. गॅस बंद करून घेऊया आणि लगेचच पळी पापड बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्यावर आता ह्या पापड्या ज्या आहे त्या मी आता घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे सुती कपडा असेल तर तो थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि त्यावर सुद्धा ह्या पापड्या तुम्ही घालू शकता.
जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर सुरुवातीला एक दिवस पंख्याखाली सुकवून घ्यायचा आणि त्यानंतर वाळल्याच्या नंतर एक दिवस तरी तुम्हाला याला उन्हामध्ये छान अशा सुकवून घ्यायच्या आहे. तर सर्व पापड्या बनवून आता मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहे. पापड्यांना रंग पहा काय मस्त असा आलेला आहे. तर एका वाटीच्या प्रमाणासाठी इथे मी पाच वाटी पाणी घेतलेले आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर हेच प्रमाण तुम्ही वापरून पापड्या बनवू शकता. तर एक ग्लास साबुदाण्यासाठी तुम्ही पाच ग्लास पाणी घेऊ शकता किंवा एक पातेलं साबुदाणा जर असेल तर त्यासाठी पाच पातेलं तुम्हाला पाणी लागणार आहे. तर पापड्या पहा काय मस्त अशा काचेसारख्या पारदर्शक तयार झालेल्या आहे. आता ह्या पापड्या मी तुम्हाला तळून दाखवते. मस्त अशा दुप्पट तिप्पट ह्या पापड्या फुलल्या जातात आणि खायला तर अतिशय खुसखुशीत लागतात. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला जी पापड होता तो केवढा होता आणि तळल्यानंतर ह्याची जी साईज आहे ही केवढी फुललेली आहे. तर मस्त अशा खुसखुशीत ह्या पापड्या आपल्या इथं तयार झालेल्या आहे. नेहमी उपवासाला प्लेन साबुदाण्याच्या जर तुम्ही पापड बनवत असाल तर थोडेसे वेगळ्या पद्धतीने ह्या पापड्या जरूर ट्राय करून पहा, अतिशय भन्नाट लागतात आणि वर्ष ते दोन वर्ष ह्या ज्या पापड्या आहे अजिबात खराब होत नाही, कारण आपण यामध्ये जराही तेल वापरलेलं नाही, त्यामुळे यांना तेलाचा जराही वास सुटत नाही. ते दोन ते तीन वर्ष ह्या आरामात छान अशा टिकतात. तर पापडे मी इथं तळून घेतलेले आहे. आता पापड किती खुसखुशीत तयार झालेलं आहे हे तुम्ही पाहू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.